आणि सध्या महाराष्ट्रात काय चालू आहे मुख्यमंत्री पुरस्कृत गुंडगिरी त्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे वणी मध्ये काय चालू आहे तुम्ही पाहताय हे ओबीसींना अस्पृश्य वागणूक का देत आहे हा माझा प्रश्न आहे ओबीसी काय पाकिस्तान मधून आलेत का दंग समाजाचं पंधरा दिवस झालं उपभोषण चालू आहे पंढरपूर मध्ये आज तुम्ही किती वासाला आश्वासन दिले की दंगल धनगर एकच आहे हा जी आर काढणार होतो पण आजपर्यंत त्या जी आरचं काहीही झालेलं नाही किती वर्ष अन्याय सहन करणार आहे आम्हाला ओबीसीना काय तुम्ही गरीब धरतात याचं कुठेतरी मला प्रश्न पडतो आणि आज आमच्या तुळजापूर तालुक्यातून माझे सर्व समाज बांधव ओबीसी बहुजन समाज बांधव भटके मग धनगर समाज आमच्या सर्व जनसामान्यातून गोरगरी मराठा समाज असेल या सर्व स्तरातून अशी माझ्याकडे इच्छा व्यक्त झालेली आहे की आम्ही निवडणुकीच्या निर्णयात उतरावं कारण सगळ्यात पहिला तीन पॉईंट्स आहेत निवडणुकीसाठी आपण का प्रयत्न करावे असं जनसामान्यांना वाटत पहिला मुद्दा की तंकरे गे गे। ही सत्ता कायम प्रस्थापितांकडे राहिलेली आहे प्रस्थापित मराठा धराण्याकडे राहिलेली आहे कायम इतरांना दुय्यम वागून त्या जिल्ह्यामध्ये मिळालेली आहे आजपर्यंत ओबीसीचा एकही आमदार खासदार या जिल्ह्यामध्ये निवडून ना आलेला नाही का इथे मेजॉरिटी ओबीसी नाही दोन नंबरचा ओबीसी समाज धनगर समाज बहुसंख्य इथे राहतो पण हा हा अन्याय करणारी भूमिका का साधं ओबीसीना हो तिकीट दिलं जात नाही विधानसभेमध्ये खासदारकीमध्ये ही अन्याय करणारी भूमिका कुठेतरी दूर व्हावी होती त्याचा मी त्यांचं जे सोशल इंजिनिअरिंग चालू आहे माझ्या समाजवादीवर मागणी केलेली आहे आणि मी सुद्धा त्यांच्याकडे सकारात्मक पाहते आणि मी एक ओबीसीचा आवाज बोलून त्यांची त्यांची सेवा करण्याची माझी इच्छा आहे आणि मला नक्कीच या प्रस्तावितांच्या विरोधात रेडिशन घेतण्याची इच्छा आहे तुळजापूर मतदारसंघात पक्षाची पक्षाचे आली आहे का पहा ओबीसीवर सर्व सर्व पक्षीय अन्याय करणारी भूमिका आहे प्रस्तावितांची शिवसेना असेल भाजप असेल काँग्रेस असेल उद्धवसाहेबांचा गट असेल प्रामुख्याने शरद पवारांचा गट असेल इतर सर्व पक्षीय तर आम्हाला कुठेतरी असं वाटलं की बाबा आम्हाला न्याय देणारी डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलेलं आहे की बाबा आम्ही ओबीसीला प्राधान्य देऊ ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही तर आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे मागणी तर पाहू आता काय होतंय सध्या आमचं सोशल इंजिनिअरिंग चालू आहे की सध्या आम्ही ओबीसी सर्व एकत्र आलेलो आहोत पण पुढील निर्णय आणखी झालेला नाही जसा ओबीसी समाज भटकीवृत्त समाज भोजन समाज सांगेल त्या पद्धतीने आम्ही पुढची दिशा ठरवू आणखी काही ठरलेले नाही पण आमचं त्या जिल्ह्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये विधानसभेच्या रिंगात राहणार आहे तुळजापूरमध्ये आजपर्यंत इतिहास आहे की पारंपरिक जी लढाई आहे ती मातब्बरामध्ये होत आहे आणि आपण आता त्यांच्यासमोर कशा पद्धतीने मात करणार त्यांनी आपल्या व्हिजन काय असेल त्यांच्यासमोर ते काय असेल तर हे पहा जणे त्यांनी लोकसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे की ही लढाई गरिबांच्या आणि श्रीमंतांची आहे ही प्रस्तावित होती विस्थापितांची लढाई आहे आणि आम्ही सगळे विस्थापित आहोत गोरगरीब मराठा असेल गोर गरीब धनगर समाज असेल ओबीसी समाज असेल आणि जे भटके आजवर तर ते, ते पालावर झालेले तुमचा तालुकामध्ये किती तांडव असेल पंजाब समाजाच्या अगोदर कधी बंजारा समाजाचा कुणी झालाय मुख्यमंत्री झालाय आमदार झालाय तालुक्यामध्ये कुणी मिनिस्टर झाला तर हे ह्या ज्या भावना आहेत आरक्षणाचं वादळ कुणी उघडलंय झुंडेशाही भाषा कोण करते बसून मुख्यमंत्र्याचा हात कोणाच्या डोक्यावर आहे की ही जी तुमचं जे चालू आहे मुख्यमंत्री पुरस्कृत गुंडगिरी त्याला कुठेतरी लगाम बसण्यासाठी आम्ही तुळजापूर तालुक्यामध्ये ज्या आरक्षणाच्या मुद्दावर सगळ्यांनी एकत्र आलेला आहोत ओबीसी समाज तुळजापूर तालुक्यामध्ये म्हणतो मुक्त धनगर समाज तिथे अधिक प्रमाणामध्ये आहे भोसंखिनी दोन नंबर एक नंबरचा धनगर समाज आहे तो माझ्या पाठीशी तात्तीन आहे बंजारा समाज आहे माळी समाज आहे इतर गोरगरीब जो वंचित पीडित राहिलेला समाज आहे तो माझ्या पाठीशी आहे ती लढाई केलेली होती आता सुरुवात त्याच्यामुळे त्यांना त्याचे चटके बसणारच आहेत आणि विकास मी एक तालुक्याला एक सुशिक्षित उमेदवार आणि मी स्वतः एमडीएस ऑर्थो डॉक्टर आहे आणि मी या राजकारणात याचा का कारण आपल्या तालुक्याला एक सुशिक्षित चेहरा चेहरा हा तालुक्याला हवा होता म्हणून आमची ही लढाई आहे आणि दुसरी गोष्ट आहे तर तालुक्याचा विकास झालेला नाही बघा बहुजनांचा आराध्यडोबा दे देवाचं दे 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 बाणूचं लग्न आंदोलन इथे झालेलं होतं आज तुम्ही बघा त्या मंदिराची काय अवस्था आहे तुम्ही जाणून बोजून बहुजनांच्या दैवतांकडे लक्ष करता दुर्लक्ष करता का तुम्ही डेव्हलपमेंट करत नाही तुळजापूर तालुका आज शिर्डी सारखे डेव्हलप नाही एअरपोर्ट नाही रेल्वे नाही किती दिवस तुम्ही उद्घाटन करत राहणार आहे काम कधी करणार आहात उजनीचा पाण्याचा प्रश्न आहे पाणी ता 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 का तुळजापूर तालुक्यामध्ये पूर्ण किती प्रश्न आहेत युवकांचे त्यांच्याकडे कधी गेलात का तुम्ही त्यांच्या कधी समजून आहे तुळजापूर तालुक्यामध्ये सगळे युवक मेजॉरिटी वीस ते तीस टक्के युवक पुण्यात धाराशिव जिल्ह्यातील त्यांच्याकडे तुम्ही कसं पाहता युवका मुलींकडे आज शाळेमध्ये जाण्यासाठी कुठल्याही गावामध्ये बसची सुविधा नाही लालकोरीची सुविधा नाही असे अशंख्य प्रश्न आहेत हॉस्पिटल सरकारी हॉस्पिटल पाहतात त्यांची अवस्था काय आहे एकही प्रश्न ह्या राज्यकर्त्यांनी सोडवलेला नाही प्रामुख्याने इथल्या आमदारांनी आलटून पालटून सत्ता त्यांच्याकडेच जाते इतर कुणालाही संधी मिळत नाही असे असंख्य प्रश्न घेऊन त्यांना मी नक्कीच टक्कर देईन कारण मी म्हणण्यापेक्षा जनता यांना त्यांच्या यांनी जे एकदम उत्कृष्ट दर्जाचं जे काम केलेलं आहे त्याच्यातून त्यांना उत्तर नक्कीच मिळणार आहे ही लढाई साधी सुरू ही लढाई आपली सत्तर वर्षानंतरची प्रामुख्याने रस्त्यावरची लढाई आहे आम्ही खूप यात्रा सहन केलेल्या आहेत दोघी जी म्हणतात म्हणताना आमच्यावर अन्याय झालेला आहे ही भूमिका आधी नव्हती जरा हे पण आम्हाला धन्यवाद म्हणायचे की ही जी तुम्ही साक्षरता आमच्यामध्ये आणली आहे राजकीय साक्षरता ओबीसीमध्ये नव्हती धनगरांमध्ये नव्हती मी स्वतः धनगर समाजामधून येते पण आज आमचं एकही आमदार नाही मामा मामासोबत तर आज आमच्या याच्यामध्ये कुणीही आमदार नाही मग आम्हाला वाटत नाही का आम्ही कुठेतरी राजकीय साक्षर होऊ तर आज आमचा समाज एक घट्ट एकत्र आलेला आहे कुणाच्याही पाठीशी जाणार नाही मी ओबीसी ना आवाहन करते राज्यातील ओबीसी आवाहन करते की तु तुम्ही फक्त एससी दणितांना आवाहन करते टी आदिवासींना आवाहन करते आपली मतं फक्त ओबीसी उमेदवारांना द्या पक्ष गट तट बघू नका जो ओबीसी न उमेदवारी देईल त्यांनाच मतदान पण माझी लढाई ही कायम ओबीसी साठी राहिलेली आहे कायम हा जनतेला महाराष्ट्राने पाहिलेला आहे आता तुम्ही बी सगळ्यांसोबत काम केलेलं आहे सचिन पडळकर असतील डॉक्टर प्रकाश आंबेडकर बाळासाहेब आंबेडकर असतील वडेट्टी बाळासाहेब असतील सर्वांसोबत मी साठी रक्ताचं पाणी केलेलं आहे धनगर समाजासाठी रक्ताचं पाणी केलेलं आहे त्यामुळे या समाजाला माहिती आहे की आपण कुणाच्या पाठीशी लोकशाहीमध्ये सगळ्यात सर्वांना अधिकार आहे आणि सर त्यांना कोणी उमेदवार असेल ओबीसीमध्ये सगळ्यांना माझ्या शुभेच्छा तुळजापूर तालुका त्याला एक वेगळं महत्व आहे आई तुळजाभवानी देवीचं हे स्थान आहे पण ह्या लोकांना आजपर्यंत कळालंच नाही की बाबा इथे बहुजन बहुजन समाज होतो इथे सर्व जाती धर्माचे लोक राहतात आणि यांची डेव्हलपमेंट आहे इथं बेरोजगारीची प्रश्न आहे मेन उपचार हा इथे रोजगार नाही अजिबात कसलंही इथे डेव्हलपमेंट झालेला नाही मी बालाजी देवस्थान बघा शिर्डीचं देवस्थान बघा आणि तुळजापूर्वक कंपॅरिझन विकासावर आपल्याला उपचार करायचे आहे हा जातीवादी जे या महाराष्ट्रामध्ये जे वीज पेरलेले ते मुळा सकळून टाकायचं आहे आणि सर्वांना संधी मिळावी तुळजापूर तालुका हा भाऊ जनांचा बालिकलाय मला परत एकदा आहे याच्यावर आपल्याला उपचार करायचे खूप वर्ष झालं लोकांनी ऐकलं वाटतं की बाबा आम्ही चव्हाण साहेबांना वीस वर्ष झाली धुळ परत नंतर आता राणे पाटील साहेबांनी त्यांना डुळ दिलं पण आमच्याकडे आश्वासन असं कोणी काम घेऊन आले नाही प्रत्येक जण फक्त आश्वासन देतात पण आमची डेव्हलपमेंट झाली नाही पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही आधी खूप ड्राय एरिया तुळजापूर तुम्ही सगळेजण पाहता मंदिराचा प्रश्न डेव्हलपमेंटचा सुट्टी नाही फक्त आश्वासन मिळते इलेक्शन आले की आश्वासन देते म्हणजे विकास तर प्राधान्य विकासाला असणार आहे पण इतर जे काही प्रश्न आहे कुठलाही प्रत्येक वेळेस यायचा हा हिंदू मुस्लिम वाद लावायचा मग मुस्लिम समाज म्हणून आमच्या ओबीसी वादला त्यांचा विचार यांनी केलेला आहे का काँग्रेसच्या नेत्यांनी केलेला आहे का हा माझा काँग्रेसवर सुद्धा सवाल आहे का तुम्ही असं करता इथं भांडण लावून त्यांना लावून तुम्ही मत घेता त्याच्यावर कोण बोलणार आहे का पण इथून मग आता लोकांचे असे प्रश्न आलेले की आम्हाला आमच्या सर्वसामान्य जनतेतला उमेदवार हवाय आम्हाला प्रस्थापित उमेदवार नको आम्हाला ही विस्थापित प्रस्थापित त्यांची लढाई आणि विस्थापित समाज हा माझ्या पाठीशी राहणार हे मला एकंदरीत खेड्यापाड्यातून मी जे फिरते त्याच्यात तुम्हाला दिसते कारण समोरच्या काही ते पूर्ण घाबरून गेलेले आहेत कारण बऱ्यापैकी हा समाज सगळा विस्थापित समाज माझ्या पाठीशी आहे त्यामुळे मी आव्हान कुणाला मागणार नाही मी स्वतःची लढाई नसणार माझा सत्ताधारी विकास असणार मी सुशिक्षित चेहरा आहे मी डॉक्टर आहे मी आज एमडीए आहे तर मला माझ्या समाजाची एक जाण आहे म्हणून तर पहिलं प्राधान्य माझा तुळजापूर तालुक्याचा विकास आणि ज्यांच्यावर अन्याय झालेले एक जात नाही तर सगळे गोरगरीबरात असे विस्थापितांना किती जात असते प्रस्थापितांना जशी जात नाही सगळे प्रस्थापित एकत्र आमच्यावर अन्याय करतात त्याच्यावर त्यांच्या विरोधात लढण्यासाठी मी एकत्र आले जाते सर आम्ही ते ऑलरेडी माझ्यासोबतच त्यांचा जो आक्रोश आहे इतक्या वेळेस आम्हाला संधी मिळाली नाही तर ती संधी ते माझ्या माध्यमातून पाहतात आणि माझे काम आहे न्याय दिलं जसं मी पेशंटला माझ्या न्याय देतो तसं माझ्या तालुक्याला मला न्याय द्यायचं आणि मला तात्प्याने विनंती करायची माझ्या जनता ही मायबाप असते मी काही मी जे काही ठरवलं ती जनता मायबाप त्यांच्या त्यांच्यानुसार हे पुढे माझी असणार आहे मुख्यमंत्र्यांच्या घोरघरी मराठा आमच्या येतात ना मत ज्यांनी ज्यांनी अन्याय केला आमच्या सगळ्या समाजावर त्यांना मत ते सुद्धा माझ्या पाठीशी हे मुख्यमंत्री त्यांनी जे झुंडशाही सुरू केले ना त्यांना कळत नाही का कंट्रोल कसा करायचं व्यवस्था कशी करायची दोन थातीमध्ये भांडण लागते यांना कळत नाही का यांना कळत नाही का मला सांगा गोरगरी मराठ्यांना त्रास होतोय ना दिसत नाही का कधी तुम्ही निर्णय घेणार आहे मराठा आरक्षण ते पण माझी बांधव आहेत ना त्यांच्यामुळे आज आम्ही सगळे जामी झालोय ना तर तिचं आहे हा हा की रस्त्या इकडे आमचे पंधरा दिवस लोकशाही माझा सगळ्यांना पाठिंबाच आहे पण मी ओबीसीला सांगू इच्छिते की आपल्याला ही लढाई पुढे लढायची त्यामुळे आणि आम्हाला विरोध करायचा आमची लढाई मुख्यमंत्र्यांनी जे केले ते थांबवण्यासाठी आणि हे आम्ही जरूर दाखवून मागच्या रविवारी बैठकीमध्ये होते आदरणीय सीएम साहेबांच्या त्यांनी असं म्हणाले होते की बाबा आम्ही लवकरात लवकर शेअर करू आणि त्यासाठी हे उपोषण आणखी लांबलेलं आहे त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही चार दिवसात शेअर काढू धनगर आणि धनगर एकच आहे हे जी आर काढू आणि जे आमचं जे खिलारी कुटुंब आहे पाच लोकांचं घडगिडाचं सेकंट आहे ती रद्द करायची मागणी आमची अनेक वर्षापासूनची गेली सत्तर वर्ष झाली उपोषण झाले ते एका मागणीसाठी हे दोन मागणी घेऊन आम्ही आलेलो होतो पण मुख्यमंत्री साहेबांनी आजपर्यंत त्याचा निर्णय घेतला माझं मला त्यांना एक विनंती करायची की तुम्ही पॉझिटिव्ह मिटिंग घेतली पण निर्णय का झाला नाही जोपर्यंत हा निर्णय होणार नाही तोपर्यंत पंढरपूरचं उपोषण संपणार नाही महाराष्ट्रामध्ये उद्या तालुक्यामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोग होणार आहे त्याची सर्वस्वी जबाबदारी या सरकारची असेल आणि आम्ही परवा या जिल्ह्यातून एक पाचशे गाड्या पंढरपूरच्या दिशेन आम्ही या धाराशिव जिल्ह्यातून जाणार आहोत आमच्या उपोषणाला आम्ही गेलो होतो राणा पाटील साहेबांच्या तुळजापूरचे जे आमदार आहेत त्यांना आम्ही त्यांच्याकडून लेटर घेतला त्यांना फोनवरचा विचारला की तुम्ही दुर्लक्ष का केलं तर त्यांनी त्यांची भूमिका फोनवर मांडलेली आहे परत खासदारांकडे पण गेलो पण तेही नव्हते दोघेही नव्हते मुंबईला होते दोघांचेही लेटर घेतलेला आहे पण त्या दोघांची पण भूमिका आम्हाला पटलेली नाही तरी मला सांगा डंगर समाज कोण आहे कोण आहे आमच्या उपोषणाला काय तुम्ही स्वतः ही सामान्य जनतेची भूमिका आहे पंधरा दिवस झाली ते आहे तुम्हाला डंगराची मदत नको का तुम्ही का गेला आहे ताराश्वर जिल्ह्यातला एक लोकप्रतिनिधी दाखवा जो पंढरपूरच्या उपोषणाला किंवा लातूरच्या उपोषणासाठी गेलेले आहेत त्याच्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आमदार खासदार असतील त्यांच्या पक्षाच्या ठिकाणी ते त्यांचे मोठे असतील आज तुम्ही प्रत्येकाला वेगळी बांधून घेता हा त्यांच्यावर माझा स्पष्ट आरोप आहे तुमच्या नेमका समाजाचे दोन ओपोशन आमचं ऑलरेडी एसटी मध्ये आरक्षण आहे तर त्याची अंमलबजावणी करायची रच ड झालेला आहे फक्त अंमलबजावणी करायची आम्ही ऑलरेडी आहे आणि सगळ्यांना माहिती सीएम साहेबांना माहिती कायम सगळ्यांना माहिती ती मागणी फार जुनी आहे त्याच्यासाठी हा समाज लढा चालूच आहे ती अंतिम टप्प्यात येऊन टिकलेली त्यामुळे तो लढा हा पुढील पासूनच आहे तो नवीन लढा नाही आणि जो इकडे हातीसरांचं ओप्वेशन चालू आहे ते त्यांनी त्यांचा लढा पुकारलेला आहे ते त्यांच्या पद्धतीने विस्थापितांची लढाई लढतात त्यामुळे ते विस्थापितांची लढत बहुजन समाज सगळीच विस्थापितांची लढाई लढत आम्ही गोरगरीब मराठी फक्त आमचे ते शब्द वापरून पण आम्ही जे सरकार सरकारमध्ये मुख्यमंत्री आहेत त्यांनी जे चुकीच्या पद्धतीनं हँडल करायला उपोषण हँडल करायला त्यांना सक्षम नाही त्याच्यामुळे चारशे जाती चारशे जाती आहेत चारशे जातींचं प्रतिनिधित्व कुणी करावं तर ज्यांना नॉलेज आहे ते सरांना नॉलेज आहे त्यांनी केलं आज कुणी कुणी येऊ दे नॉलेज कुठल्याही समाजामध्ये त्याला लोकशाही अधिकार आहे मांडण्याचा अधिकार आहे ते एक मिळ ते एकत्र आले लोक आपण त्यांच्या मागणीला एकत्र येतील कारण त्यांची मागणी जास्त असल्याचे रुपये एवढे एकत्र येणार की उपमुख्यमंत्री फडणवीस सरकारमध्ये सगळ्यांचं संगणमत असतच आणि सरकारमध्ये प्रमुख कोण असतो मुख्यमंत्री असतो

Uh, किंवा हे uh, हे जे तुम्ही विकासच वी, नाहीये नाहीये आम्हाला प्रायोरिटी दिली नाहीये नाही गोरगरिबांना सगळ्या समाजाच्या गोरगरिबांना प्रायोरिटी दिली नाही त्याला सर्वस्वी जबाबदार हे राज्यकर्ते आहे आणि याच्यामुळे हे वाद पेटलेलं आहे आणि तुम्ही विकास काहीच केला नाही विकास केला असता तर आज आम्ही पण चांगले तीन बसून प्रॅक्टिस केलं असतो राजकारणात त्यांनी मागतायत त्यांच्या बेसिसवर सरकारने विचार करावा की कुठल्या कायद्यामध्ये बसणार जर ते कुणबी सर्टिफिकेट कायद्याने द्यावं जर त्याच्यामध्ये त्यांच्या नोंदी सापडत असतील तर माझी स्पष्ट मागणी की त्यांनी द्यावं मागणी राखात ठेवण्याची हे बघा कसं असतं काय असतं प्रत्येकाची मागणी जास्तच असते पण सरकारने ठरवायचं असतं कायद्याला धरून आज धनगरांचं कायद्याला धरून बसत असेल तर द्यावं आरक्षण एस टी आरक्षण इतर समाजाचं कुंबीच असेल ओबीसीच असेल जे कायद्याला धरून चौकटीमध्ये बसतं संविधानापेक्षा मोठा कोणी नाही मुख्यमंत्री सुद्धा संविधानापेक्षा मोठे नाही जे संविधानामध्ये बसतं त्यांनी ते द्यावं सगळ्यांना लोकशाही मार्गाने लढण्याचा अधिकार आहे आम्ही कुणालाही विरोध करणार नाही पण आमचा विरोध हा काय प्रस्तावितांना असणार आहे आमची तयारी चालू आहे मी मी तयारी सांगण्यापेक्षा महाराष्ट्रातला बहुजन समाज आता येत्या येत्या विधानसभेला जागा दाखवली ओबीसीच्या ठिकाणी उमेदवार असतील आम्ही लढण्याची आवश्यकता असली मला जनतेतून जनतेने बोलवलेले कारण मी महाराष्ट्रभर जनतेसाठी काम केलेलं आहे तसं भांडी केलेलं ओबीसीसाठी मला ओबीसीला वेगळं सांगायची गरज नाही हे सगळे आमचे सरपंच लोक आहेत अंगरवाडी आहेत सगळे बहुजन एकशे आठ सरपंच आहेत आमच्या ओबीसीचे ते सगळे कामं लागले बघा आता निवडणुकीत काय होते स्नेहा काय चमत्कार करतील बघा नाते मी तर मध्ये यावं राजकीय कारण आमच्या दोघांची जी भावना आहे ना से से ती सेमच आहे आम्हाला कसं लागेल संपवायची राजकारणातून म्हणजे राजकीय दृश्य राजकारणातून त्यांना आमदार खासदार आम्हाला पुढे बघायचं नाही त्यांनी गोरगरिबांना तिकडे द्यावं मीही गोरगरिबातून येते तरी मी तिथून येते आम्ही ओबीसीचा त्याच्याविरोधात लढाई केली तर मी शेत जे लढून येईल त्याला आमचा पाठिंबा

सरकारने तुम्ही भावना केलेली हे मी आता रिपीट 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 आणि रिपीट तेच सांगते की कायद्याच्या चौकटीत दिला उद्या कोर्टात नाही टिकलं असं होऊ नका आमच्या बरोबर समाज का फसून ठेवतोय कोणाला अधिकार दिला मुख्यमंत्र्यांना अधिकार का तुम्ही असं करताय आम्ही नाही आम्ही आता तुम्ही बघा किती ओबीसी आम्ही ओबीसी मध्ये कोणी आम्ही नवीन जाते आम्ही त्यांना कायद्यात जे बसते ना तिथे आणि मी तर आव्हान करते की तुम्ही खरंच उमेदवार खरंच गोरगरीबर आहे आणि त्याच्यासोबत आमचे आणि जर मला माझा ओबीसी समाज जो सांगेल मी तो निर्णय माझा निर्णय काही नसता इथे बसलेले जे ओबीसी समाजाचे आमचे जे एक वर्तुळ कमिटी ठरवेल जिल्ह्याची फोर्ट कमिटी ठरवेल मी फक्त तालुक्यापुरतो बोलत नाही जिल्ह्यात काम करते महाराष्ट्राला काम करते ते जे सांगेल तोच निर्णय असतो